नेरेटिव्ह हा शब्द भारताच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यापूर्वी फारसा प्रचलित नव्हता. खऱ्या अर्थानं या शब्दाला वजन प्राप्त झालं ते 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपने 400 पारचा नारा दिला आणि भाजपच्या या नाऱ्याला प्रत्युत्तर देताना विरोधी इंडिया आघाडीने 400पेक्षा अधिक जागा जिंकून भाजप या देशाची राज्यघटना बदलणार आहे, भाजप या देशाचं संविधान बदलणार आहे, अशा प्रकारचा नेरेटिव्ह सेट केला. इंडिया आघाडीच्या या नेरेटिव्हला देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्येही चांगल्या प्रमाणात यश मिळालं. यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेरेटिव्ह हा एक परवलीचा शब्द बनला गेला. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडीने वेळोवेळी अनेक प्रकारचे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर जेव्हा केंद्रीय मंत्रिमंडळाची स्थापना झाली, त्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे यांच्या पक्षापेक्षा कमी खासदार असताना देखील कर्नाटकमधील HD Kumaraswamy, बिहारमधील जीतनराम मांझी तसेच बिहारमधील चिराग पासवान या नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. परंतु एकनाथ शिंदे यांच्या shivsena पक्षातील प्रतापराव जाधव यांना राज्यमंत्रीपदावरती समाधान मानावं लागलं. या ठिकाणी भाजप पक्ष हा एकनाथ शिंदे यांची अवहेलना करून एकनाथ शिंदे यांचं राजकीय खच्चीकरण करत आहे, असा आरोप महाविकास आघाडीकडून करण्यात आला. पुढे विधानसभा निवडणुकीनंतर भाजप पक्ष एकनाथ शिंदे यांना डावलून अजितदादा पवार यांना झुकते माप देत असल्याचा नेरेटिव्ह महाविकास आघाडीने सेट करण्यास सुरुवात केली. शपथविधी सोहळ्यामध्ये भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी एकनाथ शिंदे यांचा अपमान केल्याचा नेरेटिव्ह महाविकास आघाडीने सेट केला. मंत्रिमंडळ विस्तारानंतर कमी आमदारांची संख्या असताना देखील अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा महत्त्वाची खाती दिली गेली आहेत, असा नवा नेरेटिव्ह महाविकास आघाडीने समोर आणला. एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये नाराज असल्याचं वारंवार महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. आता या सगळ्यात एका अजून नवीन नेरेटिव्हची भर पडली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उद्योगमंत्री uday samant हे दावोस दौऱ्यावरती गेले होते. दावोस येथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी यांचा हा संयुक्त दौरा होता. इकडे महाराष्ट्रात पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून महायुतीमध्ये गोंधळ सुरू होता. यातच shivsena नेते व माजी खासदार राहुल शेवाळे यांनी 23 जानेवारी या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप होणार असल्याचे संकेत दिले होते.
23 जानेवारी ही तारीख तशी महत्त्वाची आहे, कारण या दिवशी shivsena प्रमुख हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस असतो. राहुल शेवाळे यांच्या या वक्तव्याचा संदर्भ घेत काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही नवीन समीकरणं उदयास येत आहेत आणि त्याची सुरुवात दावोसमध्ये होत असल्याचा संशय व्यक्त केला. shivsena ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी विजय वडेट्टीवार यांच्या या वक्तव्याला पाठबळ देताना यामध्ये पहिल्यांदा उदय सामंत यांचं नाव गोवलं. उदय सामंत हे राजकीयदृष्ट्या फ्लेक्झिबल नेते आहेत, त्यामुळे भाजप एकनाथ शिंदे यांच्याऐवजी उदय सामंत यांना जवळ करू शकतो असा दावा सुषमा अंधारे यांनी केला. यातच भर म्हणजे shivsena ठाकरे गटाचे नेते राज्यसभेतील खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन उदय सामंत यांच्यासोबत शिवसेनेतील 20 आमदार आहेत आणि उदय सामंत व देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये दावोस येथे सेटलमेंट होत असल्याचा दावा केला. आता जर खरोखरच उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार असतील तर उदय सामंत हे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा मोठे नेते गणले गेले पाहिजेत, कारण उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख असताना त्यांच्यासोबत 20 आमदार आहेत आणि उदय सामंत यांच्याकडे स्वतःचा पक्ष नसताना देखील 20 आमदार आहेत. याचा अर्थ महाराष्ट्राच्या राजकारणात उदय सामंत हे उद्धव ठाकरे यांच्या तोडीचे नेते आहेत असाच होतो. आता या सगळ्या गदारोळानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आपली प्रतिक्रिया देताना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की मला माझ्या मर्यादा माहिती आहेत. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच मी सलग 3 वेळा दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या परिषदेला उपस्थित राहू शकलो. ज्यांचा राजकीय अस्त जवळ आला आहे तेच आता माझ्या नावाचा उपयोग करून स्वतःचा राजकारणात उदय करू पाहत आहेत. आपण एकनाथ शिंदे यांच्यासोबत कायम राहणार असल्याचा खुलासा उदय सामंत यांनी केला. राजकारणामध्ये आपली यापेक्षा मोठी कोणतीही महत्त्वाकांक्षा नसल्याचं उदय सामंत यांनी स्पष्ट केलं. याउलट shivsena ठाकरे गटातील व महाविकास आघाडीतील काही नेते येत्या काही दिवसात महायुतीमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा उदय सामंत यांनी केला. रत्नागिरीतून shivsena ठाकरे गटाला खिंडार पडायला सुरुवात होणार आहे असा धक्कादायक गौप्यस्फोट देखील उदय सामंत यांनी केला.
थोडक्यात महाविकास आघाडीकडून फेक नेरेटिव्हच्या राजकारणामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांना बळीचा बकरा बनवण्याचा प्रयत्न केला गेला. आता यामागचं कारण देखील तसंच आहे. उदय सामंत यांचा जर राजकीय प्रवास बघितला तर सुरुवातीला उदय सामंत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना मंत्रिपदसुद्धा दिलं होतं. परंतु पुढची राजकीय समीकरणे जुळवून घेण्यासाठी उदय सामंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळेस उदय सामंत हे सगळ्यात शेवटी गुवाहाटीला गेलेले शिवसेनेतील नेते होते. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उदय सामंत हे मातोश्रीवरती उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्यासोबत होते. देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच उदय सामंत हे सर्वात शेवटी गुवाहाटीला दाखल झाले असं आजही बोललं जातं. उदय सामंत यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी तसेच भाजपच्या इतर नेत्यांशी चांगले संबंध आहेत. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. परंतु या मतदारसंघातून भाजपने माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे किरण सामंत हे काहीसे नाराज झाले होते. पुढे shivsena पक्षाने किरण सामंत यांना विधानसभा निवडणुकीमध्ये कोकणातील राजापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. या विधानसभा निवडणुकीमध्ये किरण सामंत हे विजयी होऊन आमदार देखील झाले. एक वेळ राजकीय स्वार्थासाठी उदय सामंत व त्यांचे बंधू किरण सामंत हे shivsena पक्ष सोडून इतर पक्षात प्रवेश करतील सुद्धा, परंतु 20 आमदार घेऊन पक्ष फोडण्याचं डेअरिंग उदय सामंत कधी करणार नाहीत. याशिवाय उदय सामंत यांचं नेतृत्व मान्य करून शिवसेनेतील 20 आमदार त्यांच्यासोबत जाणार देखील नाहीत. ही गोष्ट सूर्यप्रकाशाइतकी सत्य आहे. राजकारणामध्ये प्रत्येक वेळी फेक नेरेटिव्हची खेळी यशस्वी होतेच असे नाही. काही वेळेस अशी फेक नेरेटिव्हची खेळी स्वतःवरतीच बुमरँग होऊन स्वतःच्याच अंगलट येऊ शकते. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.